आज आठवी माळ, आठवी कविता. आजच्या कवितेचं शीर्षक आहे बायांनो रुसणं सोडू नका आणि कवी आहेत प्राजक्त देशमुख. बायांनो रुसणं सोडू नका, बायांनो रुसणं सोडू नका. काट्याला छापा येतो चिटकून असं गृहीत धरतात बायकांना. काट्याला छापा येतो चिटकून असं गृहीत धरतात बायकांना आणि दोन्ही बाजूंनी एकच छाप पाडली तर नाणं खोटं आहे म्हणतं हे जग. तुम्ही कितीही चंद्रभागा व्हायचं ठरवा, ते तुमच्या काठावर एकतर बांधतील मंदिरं नाहीतर धरतील डबे. वारी वारी त्याची आणि नदीगाळ आपला असं करू नका. नदीला नदी म्हणेपर्यंत, भीमेला भीमा म्हणेपर्यंत बायांनो रुसणं सोडू नका. बायांनो, उभ्याने पायाला रग येते आणि तिरक्याचाच आधार असतो. बेचाळीस बेचाळीस वाटून घ्या एकमेकांची चौऱ्याऐंशी गाऱ्हाणी, नाहीतर ऐंशी तुमची आणि चार त्यांची अशी करा वाटणी. कारण झेंड्याचं तिरकं ओझं त्यांच्या खांद्यावर असलं तरी उभी तुळस तुमच्या डोईवर आहे हे विसरू नका. तेव्हा ही तुळस देईपर्यंत, तो झेंडा घेईपर्यंत बायांनो रुसणं सोडू नका. त्यांना लागावी चाहूल म्हणून जोडवी आहेत का पायात तुमच्या? त्यांना लागावी चाहूल म्हणून जोडवी आहेत का पायात तुमच्या? आणि त्यांनी कधीही यावं तरी तुम्ही असावं तयार म्हणून आहेत का ते निर्लंकार? चुकलं माकलं माफ करा, पण वाट चुकला तर गाभारे वेगळे धरा. रुतकी जोडवी नसती गोडवी गाऊ नका. पाय मोकळा होईपर्यंत, हट्टाला हक्क म्हणेपर्यंत बायांनो रुसणं सोडू नका. बायांनो तेवढं रुसणं सोडू नका.